मंडळी नमस्कार. तुम्ही जर गावाला जात असाल आणि फ्रीज बंद करून जात असाल तर तसं अजिबात करू नका, कारण फ्रीज बंद केल्यानंतर ते मधून खराब होत असतं. हे तुम्ही पाहू शकता. हे मी फ्रीज बंद करून गेलो होतो तर फ्रीजमध्ये पूर्णपणे खराब झालं. बघा, मोठ्या प्रमाणात बुरशी जमा झाली. अशी बुरशी जमा होते, त्याच्यामुळं गावाला जाताना फ्रीज नेहमी चालू ठेवा, नाहीतर तुमचं पण फ्रीज अशा पद्धतीने खराब होऊ शकतं, बुरशी जमा होऊ शकते. बघा, त्याच्यामुळं लक्षात ठेवा, कुठेही जा परंतु फ्रीज चालू ठेवा.
फ्रीजमध्ये ज्या वस्तू ठेवल्या होत्या मी, आलं आणि निंबू, ते पूर्णपणे असे बुरशी लागून गेली, एकदम खराब झाले. म्हणून नेहमी काळजी घ्या. किंवा दुसरा पर्याय, तुम्ही गावाला जात असाल पूर्णपणे फ्रीज साफसफाई करून घ्या आणि मगच बंद करा. फ्रीजमध्ये कोणत्याही प्रकारची वस्तू ठेवू नका, म्हणजे ते चांगलं राहील. किंवा वस्तू असतील तर फ्रीज नेहमी चालू ठेवा. माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.